ग्रामीण जिल्ह्यामध्ये 1 फेब्रुवारीपासून आजतागायत 8 अफूच्या शेतीवर कारवाई करण्यात आलेली आहे. ह्यामध्ये आत्ता जी लेटेस्ट कारवाई आहे ती दौंडला करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये जवळपास 416 किलो अफूची शेती, ते बोंड, खसखस ह्या सगळ्या गोष्टी जप्त करण्यात आल्या. ही जी लेटेस्ट जी कारवाई आहे त्यामध्ये ऑलमोस्ट अर्धा एकर ह्या क्षेत्रामध्ये अफूची लागवड करण्यात आली होती. ह्या व्यतिरिक्त जी विविध पोलीस स्टेशन्स आहेत त्यामध्ये घोडेगाव असेल, शिक्रापूर, सासवड, जेजुरी, भिगवण, यवत आणि हवेली, म्हणजे जिल्ह्याच्या जवळपास 8 पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ह्या अफूच्या शेतीवर कारवाई करण्यात आलेली आहे. ह्या अनुषंगानं जी आहे आमची कारवाई सुरू आहे. आमचे जे गोपनीय सूत्र आहे त्यांच्याकडून सुद्धा आम्ही माहिती घेतो आहे की अफूची जी शेती आहे ती बेकायदेशीर आहे आणि माझं पुणे जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना हे आव्हान आहे की अफूची शेती करणे, बरेचदा ते अशी सबब देतात की आम्ही खसखससाठी अफूची शेती करतो आहे, परंतु मला सगळ्यांना आव्हान असं करायचं आहे की ही जी शेती आहे तीच मुळात बेकायदा आहे आणि त्यांच्यावर NDPS ॲक्टच्या अंतर्गत कारवाई करण्यात येईल.
सर, हिंदी.
त्यामध्ये दोन्ही प्रकार आहेत. काही इथे कोणीतरी कोणाची शेती करतो आहे, म्हणजे बटाईने करतो आहे असेही आहेत आणि काही मूळ शेतकरी आहेत.
भाडेतत्वावर.
आत्तापर्यंत जे आहे ते 781 किलोचं जे अफूचा बोंड असतील, खसखस असतील, ह्या सगळ्या गोष्टी जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याबद्दलचा तपास आम्ही करतो आहे. मी जसं सांगितलं की जेव्हा अरेस्ट करतोय आम्ही तेव्हा तर ते हेच सबबी देत आहेत ते की आम्ही जे आहे ते जे मसाल्यामध्ये वापरणारी खसखस आहे त्यासाठी हे करत होतो, परंतु ती वस्तुस्थिती नाही आहे आणि ज्याचा वापर नशा करण्यासाठी होतो.
नाही बोंड.
सर, टोटल किती रकमेचं आहे हे सगळं साठा?
ह्याची जी रक्कम आहे ती आजतागायत जी आहे ती ऑलमोस्ट, एक मिनिट, मी रक्कम जी आहे हां आत्तापर्यंत ऑलमोस्ट 14,81,000 ही 7 कारवायांमधली होती आणि 8व्या कारवाईची पण ऑलमोस्ट तेवढीच रक्कम आहे, म्हणजे जवळपास 30 लाख रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो याच्यामध्ये जप्त केलेला आहे. या जिल्ह्यामध्ये ह्या पूर्वीसुद्धा अफूच्या शेतीवर कारवाई झालेली आहे आणि ह्या पुढे सुद्धा ती होत राहील. माझं शेतकऱ्यांना एवढंच आव्हान आहे की त्यांनी ह्या अशा प्रकारच्या शेतीमध्ये सहभागी होऊ नये.
नाही नाही बोंड. नाही नाही बोंड तुम्ही सांगितलं ते बोंड नेमकं काय मोडस होती त्यांची आणि कशा पद्धतीने
कुठून पीक कुठून आणायचे?
आता तो सगळा माझ्या तपासाचा भाग आहे हा, परंतु आपल्याला अवगत करण्यामागचा हेतू हाच आहे की अशा सगळ्या शेतीमध्ये इथल्या शेतकऱ्यांनी ह्या फंदात पडू नये.
पण आधी ऑर्डर मिळते का यांना? मग हे शेती, मग हे पीक लावलं जातं की काय?
ते मी जसं म्हटलं की हे सगळे फॉरवर्ड लिंकेजेस आम्ही एस्टॅब्लिश करू आणि त्यानंतरच काहीतरी याच्यामध्ये ठामपणे सांगू शकतो. मग तसं असेल तर त्यांना कायदेशीर कारवाईला समोरच जावं लागेल.
कायदेशीर आहे आणि ह्याची त्या लागवडदाराला सुद्धा पूर्ण कल्पना आहे की ह्याला कुठल्याही प्रकारचं कायदेशीर संरक्षण नाही.
सर, शिक्षा काय आहे आणि याच्यात वचक राहावा यासाठी काय आपण मोहीम?
नाही, ह्याच्यामध्ये म्हणजे 5 वर्ष 7 वर्ष अगदी NDPS मध्ये जन्मठेपेपर्यंतची शिक्षा आहे. आणि जे सामान्य शेतकरी आहेत त्यांनी फक्त आपल्याला 4 पैसे जास्त मिळत आहेत म्हणून ह्या सगळ्या गुन्हेगारी स्वरूपाच्या शेतीमध्ये स्वतःला काय म्हणतात तर इन्व्हॉल्व करून घेऊ नये. आणि आपण सगळेजण जाणतात की ड्रग्समुळे देशातमध्ये पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होत आहेत. तर इथला जो शेतकरी आहे तो जगाचा पोशिंदा असा शेतकरी आहे, त्यांनी ज्या पिढ्या बर्बाद होत आहे त्याच्यामध्ये सामील होऊ नये एवढीच माझी प्रांजळ अपेक्षा आहे.
नाही, पण काही टोळ्या असं शेतकऱ्यांकडून हे करून घेतात असं काही
जास्तीत जास्त
तो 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 आमच्या तपासाचा भाग आहे ना, ते पण निष्पन्न होईल.
सक्रिय?
कारण तो जो माल तयार होतोय तो कुठेतरी तो त्याचं मार्केट असल्याशिवाय किंवा त्याची वितरण व्यवस्था असल्याशिवाय तो तयार होणार नाही, म्हणून लागवडही करणार नाही.
विकला जातो किंवा हे लागवड करणार.
म्हणून ह्या सगळ्या संदर्भात आमचा तो तपासाचा भाग.
जास्तीत जास्त किती लागवडीचं क्षेत्र आहे जास्तीत जास्त?
आत्तापर्यंत सगळ्यात जास्त आहे अर्धा एकर 20 गुंठेपर्यंत लागवड केलेली आहे.
ठीक.